नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. गावा गेल्यानंतर काजू भाजूची एक मजा असता आणि जनरली वेळ नाही भेटणार, पण आज काकांका सांगलंय की काजू ठेवलेल्यानी, तर काजू भाजूची प्रोसिजर घरच्या घरी कशी असतात ती आपण बघूया. तर काका आपणाक आता काजू बिजू भाजून कसे साफ करतात ते दाखवतले आणि काजू गरमागरम खावची एक मजा असता. तर जनरली भट्टीत काका, भट्टीत जे काजू भाजले जातात ना ते आणि ह्या काजूमध्ये फरक काय,
हां. म, शंभर टक्के फरक असतो.
कसा काय?
ते ओरिजिनल आहे, आपण गावठी भाजतो गावठी पद्धतीने.
हा, हे हे गाव गावच्या पद्धतीने भाजतात. तर आपण बघूया गावची पद्धत कशी असतात.
हम्म.
जनरली चुली बिलीत भाजतात. आता हे काका आपणाक पत्र्यावर भाजून दाखवतले. तर हे काजू असतात मस्तपैकी निमरात उन्हात सुकवल्यानी आणि आता हे काहीतरी सेटअप केल्यानी असा पत्र्याचो पत्रा,
दाखव, हा पत्रा आहे.
पत्र्याच्या खाली आग घातली आहे आणि विटांवर आता पत्रो ठेवून त्याच्यावर काजू भाजतले. डायरेक्ट काका की त्याच्यात अजून काय टाकणार?
नाही, काय नाही,
भाजून कापायचे,
फोडायची असे.
फोडायचे, मग डिंक नाही लागणार ना?
नाही
भाजलेल्या काजूला डिंक नाही लागत, ओल्या काजू ओल्या काजूला लागतो.
नाही नाही, जळ जळून जातात. हां.
चांगलं आहे. तर चला मंडळी, <clears throat> एवढे थोडे थोडे.
भरपूर असेल एकदम. मी पण त्याशी बघितले नाही.
तर चला मंडळी, तुम्ही काजू गावात भाजतास का आमका नक्की कळवा. जनरली भाजतातच गावात, पण प्रत्येकाच्या ठिकाणी पद्धत वेगवेगळी असतात. आता काकाच्या पद्धतीने दाखवतात त्या पद्धतीने कसे भाजतात ते बघूया आपण.
पत्रा मोठा लागतो.
तर मोठं पत्र असं त्याच्यावर काजू काकांनी सगळे पसरून घेतल्यानी असत आणि आग चांगली बऱ्यापैकी आग घातल्यानी असं. <clears throat> का किती वेळ भाजायचे?
आता काय पाच मिनिटात भाजतील.
पाच मिनिटात भाजून होणार?
हम्म, पत्र तापला की झालं. त्याला पत्रा व्यवस्थित लागतो म्हणून
हां, जर पत्रा नसेल तर
पत्रच पाहिजे त्याला.
कौलावर
कौलावर नाही.
नाही?
काय काय जण खापरात भाजतात, मडक्यात, मातीच्या
खाकरा म्हणजे काय? मा पण वेळ लागत असेल त्याला ना, मातीच्या मडक्यात वेळ लागत असणार.
हा.
तर पत्रो असतात तर चांगले भाजले जातले पटापट. हा,
खापरात पण ते वतायला लागतं.
तर मंडळी आता वास सुटला सगळं डिकाचो, दूर झालो म्हणजे तो डीक जळता.
वारा येतो.
हम्म.
आता खोकला वाटायला लागला.
ते आग बीग लागणार नाही तर.
असा वार आहे.
पेटेल आता, पेटेल ते.
पेटणार
होय ना.
हम्म.
असेच काय बोलतो स्टंट एकदम.
हा.
आता मंडळी बघा काजू पेटले असतात, म्हणजे आग लागली असा मस्तपैकी. हा डिंक पेटतो ना का, तर तो डिंक असता आतमध्ये,
होय.
हे बघ दोन पडले.
कुठे दे, कुठे दे.
फाट फुट फाट. तर लांबनच व्हिडिओ घेऊचो लागतो ना, कारण की डिंक उडता सगळं. ओय
<laughs> हा.
झाले
प- पत्रा पलटी मारला
होय.
झाले ते भाजून झाले.
अच्छा मायला लय स्टंट आहे. फाट फुट फाट.
सुके आहेत ना ते, पटकन भाजले. ह्याच्या मात हम्म.
हे थंड व्हायला पाहिजे ना
होतील ते.
ह्याच्यावर माती मग राख मग
मंडळी. थोडा जोखमीचा काम असा, तुमका एक्सपिरियन्स असं असा वयो नाही तर काय खरा नाही, भाजून जाऊची पाळी हा ना का.
रेशनची काठी पडली तो पडेल.
एक्सपिरियन्स नाही तर भाजून जाऊची पाळी आहे सगळी, कारण की तो डिंक जो असता तो फटाफट पेट घेता, अंगावर उडता. हम्म. तर मंडळी पहिलो लॉट निघाला, त्याका आता बाजूक थंड होण्यासाठी ठेवलं नाही काकानी. आता परत आग घालणार ना, परत आग घालून मग हे जे उरलेले असतात ते भाजून घ्यायचे असतात.
होय.
हे सगळे संपेपर्यंत ही प्रोसिजर चालू राहतली.
भाजले ना राजा.
भाजली भाजली.
हम्म. हे भाजून झाल्यानंतर राहतात आई का ठेवता येतात?
हा, ठेवता येतात.
ठेवता येतात ना, म्हणजे खराब नाही होत.
नाही नाही.
काय ना थंड हो पण मग पोडू बोलू. मी एक रवली मी भाजली. त्या करम चुलीत घालून चुलीच्या बाहेर पण असे घालून भाजतो.
पेटली आग.
हा.
ते सगळे काजू एकदम जळून झालेत, म्हणजे विझवले लवकर, कारण की मग हे नाहीतर ते जळून जातलेत. तर आता थोडेसे बाकी आहेत, ते अजून भाजल्यानंतर मग हे कापूची प्रोसिजर चालू करतलेत काका. आता हे पहिले भाजून होऊन देत, तिसरे थोडेसे उरलेले. चला तर मंडळी, आता भाजलेले काजू सोलूची पाळी इली असा चालू ऐक बसतो जरा इथे. तर हे मस्तपैकी भाजलेले काजू असत, एकदम गावठी पद्धतीने आपल्या सणसणीत.
हे गोड लागतात ना.
हम्म, मस्त लागतात हे.
हम्म. हे बघ
हे काय फुटतात ना का?
हम्म.
हम्म, ते फोडल्यानंतर फुटतात.
ह्याला देतो. ते जरा हे झाले भाजले म्हणून ते ते उलट बघ, साला साला काढू लागत नाही.
आता हे मस्त तुम्ही साला काढलास. आता मी एकाच हाताने काढतोय पण साला निघतात, कारण की भाजलेले असतात ना ताजे.
फोडूक बरं घेतलं नाही. मी त्याशी म्हणते का दगड खचून आणले ते दिसलंच नाही मग
थांब.
काजू फोडून.
तर मंडळी मस्त काजू एका हाताने सोडले एकदम बघा, मस्त सणसणीत काजू हा.
थांब बाबा पुरे येतील. गेला काजू बाबा.
ताजो भाजलेलो. हं. तर चला मंडळी, बारको बसलो खाऊ भाजलेले काजू. मस्त आहे ना बाबू? कसं आहे रुद्रा? काय रे, हे घे. हम्म,
अरे जेवायचं नाही तुला?
काजूच खाऊन पोट, काजूच खाऊन पोट भरायचे.
ए, काय चालला काय?
चला
चला बाजू, चला बाजू, एवढेच फुटतात अजून.
बाजू नाही, ये बस तू फोडायला.
चल ए.
हम्म. तर चला मंडळी, बघलास तुम्ही काजू गावच्या पद्धतीने कसे भाजतात आणि कसे खातात. एक नंबर लागतात, कारण की ताजे एकदम काजू असतात भाजलेले, टेस्ट लागतात त्यांका. तर तुम्ही नक्की असे भाजून काजू खावा, तुमका मजा येतली. आणि तुमच्याकडे अजून काही पद्धतीने काजू खास असतील किंवा भाजत असतील तर आमका कमेंटमध्ये नक्की कळवा. ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असा त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.